सुटला 39, सुटला आणि 39 मध्ये लढत चालू झाली. सुंदर गाड्या राहत आहेत, सुंदर गाड्यांच्या मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. हे घ्या.
39 पळतोय.
सुंदर अशी दोघात लढत चालू आहे. दोन होतोय सेमीला पात्र. अतिशय सुंदर, अतिशय सुंदर. गट क्रमांक 39 चा निकाल आहे. तास क्रमांक 6 वरून झाली गाडी भरनाथ प्रसन्न ज्योतिर्लिंग प्रसन्न नंदा ग्रुप चोरडे विजेता जवळकर मोरोची ही गाडी विजय झाली. विजेत्या बैलगाडी मालकाचा त्यावर बसणाऱ्या चालकाचा हार्दिक अभिनंदन. सुंदर गाडी पळाली. पहलवान विजयदादा जवळकर मोरोचीकरांचा. आणि बापूसाहेब पिसा चोरडे 1555 यांचा ठिकाणी आझाद किंग मल्हार पळाला. सुंदर गाडी सेमीला पात्र.